जो सरकारी जमीन है, जो सरकारी जमीन है, जो सरकारी जमीन है।
सिटी सर्वे 511 मध्ये अण्णाभाऊ साठे सभागृह झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अण्णाभाऊ साठे सभागृह झालंच.
सरकारी जमीन है, जो सरकारी जमीन है, वोट हमारा राज तुम्हारा, वोट हमारा राज तुम्हारा, वोट हमारा राज तुम्हारा. गुंडों के छाती पर, गुंडों के छाती पर. जो सरकारी जमीन है, जो सरकारी जमीन है.
आज अक्कलकोट विधानसभेमधील तालुक्यातील जनतेच्या प्रश्नावरती, विशेषतः मैंदर्गी गावामध्ये सर्वे नंबर 511ची जी जमीन आहे, त्या जमिनीवरती काही मातंग बांधवांची घरं गेल्या 70 वर्षापासून आहेत आणि यासोबतच मुस्लिम समाजाचे त्या ठिकाणी काही धार्मिक स्थळं वगैरे आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये इथल्या काही मनुवादी लोकांनी ही घरं काढण्यासाठी या ठिकाणच्या आमदारांना हाताशी धरून त्यांनी इथल्या लोकांना त्रास देण्यास सुरुवात केलेली आहे. याचा जाब विचारण्यासाठी आज बहुजन समाज पार्टीने या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की लोकशाहीमध्ये काम करत असताना लोकशाही मार्गाने जे प्रश्न तुमच्यापुढे येतात ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही प्रशासनाचा अधिकारी म्हणून खरी वस्तुस्थिती शासनापुढं, प्रशासनापुढं आणि सरकारपुढं ठेवणे तुमचं आद्य कर्तव्य आहे. त्यामुळं तालुक्यामध्ये जी काही परिस्थिती आहे या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन माननीय तहसीलदार साहेबांनी राज्य सरकारला यासोबतच प्रशासनाला राज्याच्या योग्य माहिती त्या ठिकाणी द्यावी आणि या ठिकाणची काही मातंग समाजाची घरं पाडण्याचा किंवा काढण्याचा जो डाव रचलेला आहे तो तात्काळ या ठिकाणी थांबला पाहिजे. यासोबतच तालुक्यातील दलित शोषित समाजावरती ज्या अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत याही घडल्या नाही पाहिजेत. याच्यासाठी बहुजन समाज पार्टी आग्रही आहे, जेणेकरून लोकांना या ठिकाणी शांततामय जीवन जगता येईल, सर्वसामान्यांना त्यांची रोजीरोटी कमवता येईल. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये जो काय अंधाधुंद कारभार या तालुक्यामध्ये सुरू आहे हा कारभार त्वरित थांबला पाहिजे अशी प्रमुख मागणी बहुजन समाज पार्टी या ठिकाणी करत आहे. आणि याच्यावरती जर शासनानं, प्रशासनानं, तहसीलदारांनी किंवा राज्य शासनानं जर योग्य तो निर्णय नाही घेतला तर बहुजन समाज पार्टीला याच्या पुढे जाऊन या तालुक्याच्या आमदाराच्या घरावर पण आम्हाला मोर्चा काढावा लागेल. जे जे काही सनदशीर मार्गाने जे जनतेच्या हिताचं आहे ते सर्व आम्हाला या ठिकाणी जनतेच्या हितासाठी काम करावं लागेल. याची दक्षता इथल्या आमदारांनी, इथल्या तहसीलदारांनी आणि प्रशासनातील लोकांनी घ्यावी असे या ठिकाणी नम्र निवेदन करीत आहे.
आज बहुजन समाज पार्टीच्या वतीने जे मैंदर्गीमध्ये मातंग समाजाचे घरं आहेत आणि तिथं समाज मंदिर आहे आणि मुस्लिम समाजाचे मशीद पण आहे, ते जे तिथून काढून टाकण्याचा डाव जो हा सरकारचा आहे, इथल्या आमदाराचा आहे, त्याच्या विरोधात आम्ही आज हा मोर्चा आयोजित केलेला आहे. माझी विनंती आहे सरकारला की तुम्हाला इथल्या आमदाराला लोकांनी मतं कशासाठी दिलेत? कल्याण करण्यासाठी दिलेत. सिट्टे साहेब, तुम्ही लोकांची घरं उद्ध्वस्त करू नका आणि आम्ही तुम्हाला इशारा देतोय की तुम्ही असं करत असाल तर त्याचा जाब आम्हाला तुम्हाला विचारावा लागेल आणि या शासनाचा आम्ही निषेध करतोय. जय भीम, जय भारत.
आज खरं म्हणलं तर मैंदर्गी गावामध्ये जो सरकारी जमीन आहे वो हमारी जमीन, कारण आम्ही गावचा बाहेर राहणारं माणसं. आणि त्या कल्याण साहेबाला मी सांगत इच्छितो की की बाबा कल्याण शेट्टी साहेब, एवढं फक्त हिवाळी अधिवेशनामध्ये रोजांतर किती वाढवलं ते आवाज उठवला नाही तुम्ही. हा आपला मागासवर्गीय सफाई कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये काम करलं, त्यांचा आवाज उठवला नाही. आणि लोकांनी तुम्हाला विधानभवनमध्ये कशाला पाठवलं? तुम्हाला फक्त त्या का अतिक्रमण दलित आणि मुस्लिमाचं करण्यासाठी पाठवलं आहे का? फक्त नुसता लिंगायत समाजासाठी आणि ते जंगम समाजासाठी तुम्ही काम करू लागला? अरे, वोट हमारा राज तुम्हारा. मुस्लिम समाज आणि दलित समाज तुम्ही भरभर वोट दिलेला आहे तुम्हाला या तालुक्यामध्ये, पण दलित समाजमध्ये आणि मुस्लिम समाज तुम्ही एवढा तुम्ही छोटीशी गोष्ट ते विधानभवनमध्ये तुम्ही आवाज उठवू लागला. कारण मला हेच विनंती आहे, आता वेळ लई आले, जर करता 8-10 दिवसामध्ये आपल्याला जो सरकार जमीन तो अण्णाभाऊ साठेचं 511 आणि मस्जिदीचं त्यांचं नावानं नाही झालं तर जबाब दो आमदार, तुमच्या घरावरती आम्ही मोर्चा करणार आहे. बस एवढं सांगून मी एवढं थांबतो. जय भीम, जय भारत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.